Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. बहुजनाचे श्रद्धास्थान, भारतीय संविधानाचे शिल्पकार, दलितांचे कैवारी आणि भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशभरात उत्साहाचे वातावरण आहे. या निमित्ताने राळेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अंकुश मुनेश्वर, रंजना अंकुश मुनेश्वर, मंथन अंकुश मुनेश्वर आणि समस्त मुनेश्वर फॅमिली यांनी सर्व भारतीयांना मंगलमय हार्दिक शुभेच्छा व कोटी कोटी वंदन अर्पण केले आहे. डॉक्टर आंबेडकरांनी देशाला दिलेले विचार, सामाजिक समता आणि न्यायासाठी दिलेला लढा यामुळे ते आजही सर्व समाजासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या कार्याचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल, असे शुभेच्छुक मुनेश्वर कुटुंबियांनी म्हटले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.